नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. तर आज आपण पाहणार आहोत, मुलांना सतत काहीतरी चटपटीत खावेसे वाटते. नेमके अशावेळी काय बनवावे हे आपल्याला सुचत नाही. तर अशावेळी लहान मुलांसाठी पौष्टिक आणि कुरकुरीत पदार्थ बनवायचे असतील तर मेथी मठरी ट्राय करा. तर चला, हेल्दी आणि पौष्टिक मेथी मठरी कशी बनवायची ते पाहूया.
या ठिकाणी मेथीची भाजी मी निवडून स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भाजी बारीक कट करून घ्यायची आहे. भाजी निवडताना फक्त पाणी आपल्याला घ्यायचे आहे, त्याचे देठ वगैरे घ्यायचे नाहीत. तर या ठिकाणी माझी भाजी सर्व कट करून झालेली आहे. तर एका पॅनमध्ये 1 चमचा तूप गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडे आपल्याला जिरे टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चिरलेली भाजी टाकूया. आता तुपामध्ये आपल्याला फक्त 1 मिनिटभर आपल्याला भाजी चांगली परतून घ्यायची आहे आणि किंचित आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आता भाजी चांगली परतल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि भाजी थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. तर आता आपण पीठ मळून घेऊ. या ठिकाणी मी 1.5 कप गव्हाचे पीठ घेतले आहे, अर्धा कप रवा, चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. यामध्ये 1-2 चमचे मी तूप घातलेले आहे. तर आता हे तूप आपल्याला सर्व पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये शक्यतो तुम्ही तुपाचाच वापर करा, तेलाचा वापर करू नका. तुपामुळे ही मठरी खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. तर सर्व पिठाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर आता यामध्ये आपण शिजलेली भाजी टाकून घेऊ. लाल तिखट 1 चमचा, हळद अर्धा चमचा, जिरे पावडर 1 चमचा, साखर 1 चमचा आणि 2 चमचे तीळ टाकून घ्यायचं आहे आणि 1 चमचा ओवा आपल्याला हातावर क्रश करून असे टाकायचं आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ.
तर सर्व मसाले आपले हे पिठाला लागले पाहिजेत, त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून एक घट्टसर असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. जास्त पातळ गोळा बनवायचा नाही, आपल्याला पीठ हे घट्टसरच ठेवायचं आहे.
पीठ हे सैलसर झाले तर मटऱ्या खूप तेल शोषतात.
तर या ठिकाणी बघा अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता हे एक 15 ते 20 मिनिटं आपल्याला झाकून साईडला ठेवून घेऊया. तर या ठिकाणी मी 3 चमचे तूप घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. तुम्ही त्यामध्ये मैदाही वापरू शकता किंवा तांदळाचे पीठही घालू शकता. तर आपण हा साटा तयार करून घ्यायचा आहे. तर आता 15 मिनिटं झालेले आहेत आपले. परत एकदा आपण पीठ मऊसर करून घेऊ आणि जसं आपण चपातीसाठी गोळे तयार करतो त्याप्रमाणे आपल्याला गोळे घ्यायचे आहेत करून. तर आता आपल्याला चपातीसारखे पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर अशा पोळ्या मी 3 ते 4 पोळ्या लाटून घेत आहे. तर आता पोळ्या तयार झालेल्या आहेत. तर याच्यावर आपण आता साटा लावून घेऊ. तर हाताने आपल्याला सर्व व्यवस्थित पसरवायचं आहे. जास्त जाडसर नाही तर पातळच लेअर आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि यावरतीच आपल्याला वरून थोडे कॉर्नफ्लॉवर किंवा मैदाही टाकू शकता. आता परत मी त्यावरती दुसरी पोळीही टाकून घेतलेली आहे. त्याच्यावरही आपण आता साटा लावून घेऊ.
आता व्यवस्थित लावल्यानंतर यावरती पिट्टी आपण टाकून घ्यायची आहे. तर अशा प्रकारेच मी अजून 2 पोळ्यावरती त्यावरती ठेवून घेणार आहे. तुम्ही 3ही घेऊ शकता. तर या ठिकाणी मी 4 पोळ्या ठेवून घेतलेल्या आहेत. तर मेथीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात जे शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. त्यामुळे मुलांना अशा प्रकारे आपण हेल्दी व पौष्टिक असे पदार्थ करून घालू शकतो. तर आता आपल्याला असा टाईटमध्ये रोल करून घ्यायचा आहे. सैलसर आपल्याला रोल नाही करायचा. तर दोन्ही साईडच्या मी कडा कापून घेत आहे. तर आता ज्याप्रमाणे आपण वडी कट करतो त्या प्रकारेच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण थोडा त्याला शेप देऊ गोलाकार आणि हाताने आपल्याला थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता आपल्याला हे थोडं लाटून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारेच आता सर्व गोळे लाटून घेत आहे. तर आता कढईमध्ये तेल चांगले गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हे मठरी सोडायचे आहे आणि गॅस मध्यम आचेवर ठेवून आपल्याला हे चांगले लालसर रंग येऊपर्यंत चांगले तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान आपल्या मटऱ्या तयार झालेल्या आहेत. तर या मटऱ्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. अगदी महिनाभर टिकेल छान आणि कुरकुरीत ही मेथी मठरी. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.